नमस्कार मंडळी, पावसाळा चालू झाला आहे आणि आपण गरमागरम भजी खाल्ली नाहीत असं होणारच नाही. तर इकडे मी छान तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, ती पण गरमागरम कांदा भजी याची. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इकडे आहे ना सर्वप्रथम मी पातेल्यामध्ये चार चमचे आहे तर ते बेसनचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ टाकलं आहे, चवीपुरतं मीठ, हळद टाकले, जिरं टाकलं आहे आणि नंतर आहे तर ते ओवा आहे तर तो हातावर असा चोळून टाकला आहे. त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकलं आणि नंतर छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवायचं त्याच्यामध्ये आहेत ना गाठी वगैरे अजिबात राहिल्या नाहीत पाहिजेत, त्यासाठी म्हणून छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडंच पाणी ओतायचं. आता गाठी वगैरे आहेत ना सगळ्या मी फोडून घेतल्यात आणि मस्त असे एक साईड क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज मी सगळं हलवून घेतलं आणि त्याच्या गाठी वगैरे सगळ्या मोडून घेतल्या. आता इकडं आहे तर ती बारीक कट केलेली मिरची आहे आणि बारीक कट केलेला कांदा आहे. तर कांदा आहे तर तो असा बारीक कट करायचा, उभा वगैरे अजिबात चिरायचा नाही. मी ज्या पद्धतीने कट केला त्याच पद्धतीने करायचा, एकदम बारीक पण नाही आणि एकदम मोठा पण नाही कट करायचा. आता मिरची आणि कांदा हे आपण जे मिश्रण केलं होतं पिठाचं त्याच्यामध्ये टाकायचं आणि नंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथे व्हिडिओ स्किप झाला, याच्यामध्ये मी आहे तर ती कोथिंबीर टाकलेली आहे आणि चांगलं परत मिक्स करून घेतलं. आता चांगलं मिक्स करून घेतलं की ही कन्सिस्टन्सी आपली बरोबर एकदम परफेक्ट झालेली आहे. आता शेवट टाकायचं ते म्हणजे खायचा सोडा चिमूटभर टाकायचा आणि हलवून घ्यायचं. आता इकडे मी मिक्स करते तोपर्यंत मी इकडं एका साईडला तेल पण गरम करायला ठेवलं होतं. तर तोपर्यंत कढईमध्ये तेल गरम गरम करत ठेवलं होतं आणि इकडं आहे तर ते मी पीठ पण चांगलं माझं मिक्स करून घेतलं होतं. आता तेल आपलं तापलं आहे तर तेलामध्ये आता एक दोन थेंब पिठाचे टाकून बघते आपलं तेल आहे तर ते चांगलं तापलं आहे का. तर पहिलं आहे तर तेल चांगलं तापवून घेतलं आणि मग मीडियम फ्लेमवर मी आता कांदा भजी सगळे करून घेणार आहे. आता इकडं आहे तर ते सगळी भजी छोट्या छोट्या आकारामध्ये चमच्यानी सोडायची. पीठ आपलं थोडंसं पातळ असतं त्यामुळं आहे ना तर ही च चमच्यानीच भजी सोडायची आणि एकदम थोडी थोडी एक एक चमचा अर्धा अर्धा चमचा, तुम्ही साईज कमी जास्त करू शकता, पण ही या साईजची एक एक चमच्याची भजी जी असतात ना चमच्याची साईजची चवीला खूप सुंदर लागतात आणि त्यामुळं आहे तर ती चमच्यानं सोडायची भजी नेहमी. आणि इकडे बघू शकता मस्त असं झालं आहे आपलं तेल वगैरे पण छान तापलं, त्याच्यामध्ये भजी पण आहेत ना छान सोडलेली, एका साईडने भाजलेत आणि फुगून कशी वर आलेत बघू शकता तुम्ही, मस्त असे कलर पण किती अप्रतिम आला आहे त्याला. आता इकडं आहे ना एका साईडने भजी चांगली एक दोन मिनटं भाजून घेतली, तळून घेतली, नंतर दुसऱ्या साईडने पण आता मी चांगली भाजून घेणार आहे. आता याच्यामध्ये आपण हे टाकले ना तांदळाचं पीठ, त्यामुळे इतकी चव त्याला छान येते आणि एकदम खुसखुशीत भजी होतात. काही काय काय करतात की पहिलं कांदा वगैरे चिरतात, सगळे मिश्रण वगैरे घेत कांदा वगैरे चिरतात, जिरं ओवा वगैरे सगळं एकत्र करतात आणि मग त्याच्यामध्ये पीठ टाकून हे करतात, त्याचं मिश्रण बनवतात. तर तसं नाही करायचं, पहिलं पीठ करून घ्यायचं तयार आणि त्याच्यामध्ये नंतर कांदा आणि मिरची टाकायची हे अशी, त्यामुळे अशी ही भजी फुगतात आणि खूप सुंदर होतात. तर आता इकडं आहे ना बघू शकता छान अशी आपला एक घाणा आहे तर तो तयार झाला आहे आणि कलर पण अप्रतिम आला आहे आणि एकदम खुसखुशीत झालेत भजी. तुम्हाला बघता क्षणी समजत असेल की ते खुसखुशीत झाले असतील. तर ही आहे तर ते एक घाणा झाला, दुसरा घाणा पण आता सोडून घेते मी. तर त्याच्यासोबत सोडताना जे छोटे छोटे असे बुंदीच्या आकाराचे जे भजी थोडे थोडे छोटे छोटे असतात ना तर ते खूप सुंदर लागतात, एकदम कडक खुसखुशीत लागतात. तर इकडे बघू शकता दुसरा पण घाणा मी आता भाजून घेते अशा तऱ्हेने. आणि जेवढी तेलामध्ये भजी बसतील तर तेवढीच भजी हे करायची, जास्त भस बसवायची नाहीत, नाहीतर भजी फुगत नाहीत, त्यांना जागाच राहत नाही भजी भजी फुगायला. त्यासाठी चला मस्त अशी गरमागरम आपली भजी तयार झालेली आहेत. आता एका पेपरवर काढून घेते जेणेकरून तेल असेल एक्स्ट्राचं ते शोषून घेईल. मस्त अशी कांदा भजी मी तयार करून घेतली, किती भारी झालेत, कलर तर अप्रतिम आले आणि फुगलेत तर बघू शकता किती मस्त, जाळी तर आतून एक नंबर आलेले. आता ही भजी दिसायला पण सुंदर अस आहेत, तशी खायला पण सुंदर झालेली आहेत. तर चला ही रेसिपी आज मी कांदा भजीची तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी ट्राय करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. बाय.